खासदार प्रणिती शिंदे यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेऊन डीपीडीसीचा निधी सर्व लोकप्रतिनिधींना समसमान पद्धतीनं वाटप करण्याची मागणी केली.
सोलापुरातील नियोजन भवन इथं शुक्रवारी खासदार प्रणिती शिंदे यांनी शिष्टमंडळासोबत पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेऊन डीपीडीसी अर्थात जिल्हा नियोजन समितीच्या निधीचं वाटप सर्व लोकप्रतिनिधींना समसमान आणि पारदर्शक पद्धतीनं व्हावं अशी मागणी केली. खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की डीपीडीसी निधीमध्ये कोणत्याही प्रकारची अनियमितता किंवा पक्षीय भेदभाव होऊ नये. मागील NCAP निधीच्या वाटपात तफावत दिसून आली होती, ज्यात विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधींना जाणून बुजून डावलल्याचं स्पष्टपणे दिसून आलं. अशीच परिस्थिती डीपीडीसीमध्ये होऊ नये. निधी न देणं हा आमच्यावर नव्हे तर जनतेवर अन्याय आहे. आम्ही सर्व लोकप्रतिनिधी आपल्या मतदारसंघातील लोकांच्या विकासासाठी निधी मागतो. जर निधी वाटपात पक्षीय भेदभाव झाला तर सोलापूरच्या जनतेवर अन्याय ठरेल, ज्यामुळं पालकमंत्र्यांनी ही बाब संवेदनशीलतेनं घेऊन महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत स्तरावर समसमान निधी वाटप करावा अशी मागणी केली.
अनियमितता नाही झाली पाहिजे. सरसकट सगळ्या, जसं इतर आमदारांना भेटताय तसं लोकप्रतिनिधी म्हणून खासदारांना भेटणं हे अनिवार्य आहे आणि हे आतापर्यंत झालंय सोलापुरात. पालकमंत्री कोणत्याही पक्षाच्या असू दे, आमदार कोणत्याही पक्षाचे असू दे, आम्हाला थोडंसं त्याच्यामध्ये तफावत वाटते आहे. खरं ते बोलते दादा, कारण का आम्ही सगळे, सचिन भाऊ एक मिनिट, आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहोत, सगळे माजी आजी नगरसेवक, माजी आजी महापौर, माजी आजी स्टँडिंग कमिटी चेअरमन. तर आमच्या सगळ्यांच्या वतीने मी विनंती करते की आपण पालकमंत्री ह्या नात्याने सरसकट सगळ्यांना पारदर्शक पद्धतीने समान निधीचं वाटप करा. आम्ही आमच्या स्वतःसाठी नाही पण सोलापूरच्या लोकांसाठी, नागरिकांसाठी मागत आहोत. आपण कृपया हा अन्याय आमच्यावर नाही पण त्यांच्यावर करू नये.
याप्रसंगी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितलं की डीपीडीसी निधी वाटप करताना कुठलाही पक्षीय दुजाभाव होणार नाही. विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधींनाही योग्य त्या प्रमाणात निधी दिला जाईल. डीपीडीसी निधीची वितरण प्रक्रिया नियमितपणे सुरू आहे अशी ग्वाही त्यांनी खासदार प्रणिती शिंदे आणि शिष्टमंडळाला दिली.
जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात, जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात अन्याय तुम्ही म्हणायचं काही कारण नाही. डीपीडीसीचं निधी वाटपाचं काम चालू आहे, अजून वाटून संपलेलं नाही, त्यामुळे आपल्या अन्याय झाला असं आपण डायरेक्ट म्हणणं चुकीचं आहे.
या प्रसंगी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी महापौर संजय हेमगड्डी, आरिफ शेख, अलका राठोड, प्रवीण निकाळजे, विनोद भोसले, परवीन इनामदार, अनुराधा काटकर, मनोज यलगुलवार, हणमंतू सायबोळू, सुशील बंदपट्टे, गणेश डोंगरे, प्रमिला तुपलवंडे, जुबेर कुरेशी, वाहिद विजापुरे, तिरुपती परकीपंडला, भीमाशंकर टेकाळे, देवा गायकवाड, युवराज जाधव, नागनाथ कदम, बाबुराव म्हेत्रे, उदय चाकोते, अब्दुल खलीक मुल्ला, रुपेश गायकवाड, अनिल जाधव, विवेक कन्ना, रफिक इनामदार, संजय गायकवाड, सुभाष वाघमारे, हेमा चिंचोळकर, सुमन जाधव, रेखा बिनेकर, मल्लेश सूर्यवंशी आदींची उपस्थिती होती.
पालकमंत्र्यांना या ठिकाणी विनंती केली की जी काही निधीची वाटप DPDCच्या माध्यमातून होते ती सरसमान सगळ्यांना मिळाली पाहिजे, त्याच्यामध्ये कोणतीही अनियमितता नसायला पाहिजे, पारदर्शक प्रमाणे ती झाली पाहिजे. कारण का आपल्याला सगळ्यांना माहिती की महापालिकेमध्ये एनकॅपच्या निधीमध्ये तफावत होती आणि जाणून बुजून या ठिकाणी विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधींना डावललेलं दिसून येत आहे. ते DPDCमध्ये नाही झालं पाहिजे म्हणून आम्ही आज विनंती केली पालकमंत्र्यांना. आणि हा आमच्यावर होत नाही अन्याय, हा सोलापूरच्या लोकांवर होतो, कारण का आपण सगळेजण आपल्या वॉर्डात, आपल्या मतदारसंघात निधी मागत असतो आणि तसं जर झालं तर सोलापूरच्या लोकांवर, आमच्यावर विरोधी पक्षावर नाही, पण सोलापूरच्या लोकांवर खूप मोठा अन्याय हा सत्ताधाऱ्यांकडून होताना दिसेल. आणि